एका गावात एक लहानसा विठ्ठल भक्त राहत होता, नामदेव. त्याचं मन अत्यंत भक्तिभावानं भरलेलं होतं. त्याला एकच इच्छा होती, पंढरपूरच्या विठोबाचं दर्शन घेण्याची. त्याच्या घरात खूप गरिबी होती, पण तरीही त्यानं पैसे साठवले आणि खांद्यावर झोळी टाकून पंढरपूरच्या दिशेनं चालू लागला. रस्त्यात एक मोठी नदी लागली. तिथे एक गरीब मच्छीमार आपल्या जाळ्यात मासे पकडत होता, पण एकही मासा सापडत नव्हता. त्याचे घरचे उपाशी होते. नामदेव त्याचं दुःख पाहून म्हणाला, मी विठोबाच्या दर्शनाला चाललोय. तुझं मनापासून काही मागणं असेल तर सांग. मच्छीमार म्हणाला, माझ्या मुलांचं पोट भरावं एवढंच मागणं आहे, पण विठोबाला मासे अर्पण करायला घेऊन जातोय असं कोण म्हणेल? नामदेव क्षणभर विचारात पडला. मग त्यानं त्या मच्छीमाराकडून काही मासे घेतले आणि आपल्याच होळीत ठेवले. तो म्हणाला, विठोबा हेच तर शिकवतात की प्रेम आणि करुणा श्रेष्ठ असते. मी त्यांना हेच अर्पण करीन. पंढरपूरला पोहोचल्यावर मंदिरात येताना लोक म्हणू लागले, हा कोण विठोबाला मासे अर्पण करायला चाललाय? हे तर अपवित्र आहे. पण नामदेव निराश झाला नाही. तो देवासमोर गेला आणि प्रेमाने मासे अर्पण करत म्हणाला, हे विठोबा, यामागे माझा अहंकार नाही, फक्त करुणा आहे. एका उपाशी बापाची पीडा मला सहन झाली नाही. म्हणतात, त्या क्षणी विठोबा मूर्तीमधून प्रकट झाले आणि त्यांच्या खांद्यावर मासे प्रकट झाले. त्यांनी हसून नामदेवाला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, जे माझ्यावर खरे प्रेम करतात त्यांचं कोणतंच अर्पण अपवित्र नसतं. मी त्या करुणेचं आणि त्या प्रेमाचं प्रतीक आहे. तेव्हापासून विठोबाच्या मूर्तीत मासे खांद्यावर दाखवले जातात, करुणेची आठवण म्हणून आणि त्या भक्ताच्या निखळ प्रेमाचं प्रतीक म्हणून. शिकवण: ईश्वर केवळ विधिविधानांनी नव्हे, तर भक्ताच्या भावनेनं प्रसन्न होतो. त्याच्या खांद्यावरचे मासे हा त्या करुणेचा आणि समतेचा अद्भुत साक्षात्कार आहे.